नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलदडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण सहाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. इकडे तर अनंत शास्त्र्यांच्या पांडित्य प्रतिभेवर भाळून कर्नाटकस्थ कन्या पितृवर्गात आपली कन्या देण्याबाबत अहमहमिका लागली होती. गुरुनाथ भट्टांनी एक दोन कन्या पाहिल्या आणि वधूवरांच्या नक्षत्रावरून गुणमेलन उत्तम प्रकारे जुळून येत असल्याचंही दिसून आल्याने गुरुनाथ भट्ट आता आपले लग्न जमवल्याशिवाय राहत नाहीत असे दिसताच अनंतशास्त्र्यांनी घरच्या लोकांना आपलं कोड दाखवलं आणि आपलं लग्न करू नका अशी विनंती केली. मी रोगाचं निवारण व्हावं म्हणून कुठेतरी अनुष्ठानाला जातो असं ते म्हणू लागले, पण घरच्या लोकांनी ते ऐकलं न ऐकल्यासारखं केल्यामुळे अनंतशास्त्र्यांनी मुलगी देऊ इच्छिणाऱ्या वधूपित्यांकडे आपल्या मित्राबरोबर मला कोड आहे, तुम्ही मला मुलगी देऊ नका, लग्न न करण्याचा माझा संकल्प आहे असं सांगून पाठवलं. तसेच भावाकडून त्यांना बोलावून घेऊन जाण्यास आलेल्या आपल्या मित्रांनाही अजन्म ब्रह्मचारी राहण्याचा आपला दृढ निश्चय झाला आहे असं सांगून टाकलं. हे ऐकून मित्र आश्चर्यचकित झाला आणि त्यांना परोपरीने हा तुझा हेका सोड, तुझी आई भाऊ यांची तू लग्न करून घेऊन सुखाने संसार करावा अशी इच्छा आहे. वडील मंडळींच्या आज्ञेचे उल्लंघन करून त्यांना निराश करणं तुझ्यासारख्या धर्ममार्तंडाला शोभत नाही. वृद्ध मातोश्रींना आणि ज्येष्ठ भ्राता पितुः सम या न्यायाने ज्येष्ठ बंधूला न दुखवता आनंदित करणं हे तुझं उचित कर्तव्य ठरतं असा उपदेश केला. अनंतशास्त्र्यांनीही तुम्ही सांगता ते ठीक आहे, पण इंद्रिय सुख हे मृगजळाप्रमाणे विनाशी आहे आणि आत्मसुख हे अविनाशी आहे. मग त्याला आचवणं म्हणजे आत्मघातच नव्हे काय? विषय व्यामोहाला बळी पडल्यास अनिती वाढते आणि कर्तव्यच्युती पदरी येते. एकदा का संसार चक्रात सापडलो तर परमात्म्याकडे आणि पर्यायाने परमार्थाकडे लक्ष देण्यास बिलकुल वेळ मिळणार नाही. या जगात बायका मुलांपासून सुख लाभावे म्हणून मनुष्य रात्रंदिवस खटपट करतो आणि त्या आशेवर व्यर्थ राबून राबून शिणतो. इतके करून शांतीसुख लाभत नाही ते नाहीच. माझ्या मनाने श्री समर्थ रामदासांप्रमाणे अखंड ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून आत्महित साधण्याचा आणि सतत लोकसेवा करण्याचा मी संकल्प केला आहे. म्हणून माझ्या लग्नाच्या उसाभरीत तुम्ही कोणी पडू नका. एवढंच नव्हे तर माझ्या घरच्या मंडळीसही तसे सांगायचे निक्षून सांगितलं. याप्रमाणे सांगितलेले त्यांचं दृढनिश्चयांचं बोलणं ऐकून मित्र सर्द झाला आणि निरुपाय होऊन परत गेला. गुरुनाथ भट्टांकडे येऊन त्याने अनंतशास्त्र्यांचा अभिप्राय त्यांना कळवला. यापूर्वीच लोकांच्या तोंडून ऐकून अनंतशास्त्र्यांच्या वैराग्यवृत्तीची जाणीव गुरुनाथ भट्टांना झालीच होती. आता पुन्हा तीच हकीकत ऐकून ते मनातून खिन्न झाले. तरी पण आपण स्वतः एकदा अनंतशास्त्र्यांकडे जाऊन प्रयत्न करून पाहावा असा त्यांनी निर्धार केला.
आपले चरित्र नायक अनंत शास्त्री हे विद्यार्जनाकरता घरातून बाहेर पडून आपल्या अलौकिक बुद्धी सामर्थ्याने सकल सविद्या संपादन करून सा विद्या विमुक्त ये या उक्तीतील खऱ्या अर्थाने निश्चिंतपणे भगवंताच्या ध्यानात मग्न होऊन मुक्तिमार्ग अनुसरित असल्याचं त्यांच्या आप्तेष्ट बांधवांना रुचलं नाही. गुरुनाथ भट्ट तर आपला अनंत पंडित झाला असून त्याने मानसन्मानही गाठी बांधला आहे. उज्ज्वल कीर्तिशाली बनून त्याने घराण्याच्या लौकिकातही भर घातली आहे. आता अविलंबे करून अनुरूप वधू पाहून त्याचं एकदा लग्न उरकलं म्हणजे घराण्याचे कष्ट नाहीसे होतील या विचाराने त्याच प्रयत्नात गुरुनाथ भट्ट गर्क झाले होते. अनंतशास्त्री हे केवळ आपल्या घराण्याची कीर्ती वाढवण्यासाठी अवतरले नव्हते, तर जगन्नियता परमेश्वराच्या कीर्तीची पताका फडकवण्यासाठी अवतरले होते याची त्या बिचाऱ्यांना कशी कल्पना येणार. इकडे अनंतशास्त्र्यांना आपले अग्रज गुरुनाथ भट्ट हे स्वतः आपल्याकडे लग्नाबाबत येत आहेत अशी वार्ता समजली तेव्हा ते विचारमग्न झाले. कारण शास्त्री त्यांना पित्यासमान मानित, त्यांच्यासमोर ते कधी उभे राहत नसत, मग बोलण्याचे दूरच. आजवर शास्त्र्यांनी त्यांची आज्ञा कधीच उल्लंघिली नव्हती. अशा स्थितीत मी लग्न करून घेणार नाही हे स्पष्टपणे त्यांच्या तोंडावर कसं सांगायचं असा पेच त्यांच्यापुढे उभा राहिला. मनोनिश्चयापासून ढळणं हे तर त्यांच्या बाबतीत शक्यच नव्हतं. अशा रीतीने दोन्हीकडून कात्रीत सापडून ते काळजी करू लागले. वडील बंधूंच्या आग्रहाखातर जर मी एकदा विवाहबंधनात अडकलो तर माझे सगळे इप्सित कार्य मातीत मिळेल आणि आमरण घर आणि संसाररूपी कारागृहात खिचपत पडावे लागेल. पूर्वी देखील श्री समर्थ रामदास यांनी आई व वडील भाऊ यांच्या मोहपाशात न अडकता तो झुगारून घरातून पळून जाऊन आपल्या अचाट तपत सामर्थ्याच्या जोरावर प्रत्यक्ष श्री रामप्रभूला प्रसन्न करून घेतले. त्याच्याच कृपाप्रसादाने कर्म, भक्ती आणि ज्ञानप्रबोधक असा श्रीमद दासबोधासारखा ग्रंथ त्यांनी रचला. एवढंच नव्हे तर मुसलमानी अंमलाच्या काळी संध्या, अग्निकार्य, वेदाध्ययन, भिक्षा मागून पोट भरणे वगैरे ब्रह्मचर्याश्रमातील नियमांचे विधिपूर्वक पालन करीत सर्व भारतखंडाचा पायी प्रवास त्यांनी केला. प्रवासात परिस्थितीचे सम्यक ज्ञान करून घेऊन जनता जनार्दनाला सद्धर्माचा उपदेश करून त्यांनी सर्व भरतखंडात जागृती निर्माण केली. त्यांना जर ते साध्य होऊ शकले तर मला का ते करता येणार नाही? मोहपाशात न गुरफटणे हेच आपले आता कर्तव्य ठरते. त्या कर्तव्याचे पालन करून आत्मकल्याण तर साधावेच व शक्य तेवढी जनसेवा करावी असं त्यांनी मनात ठरवलं. दुसऱ्या दिवशी अनंतशास्त्र्यांनी बेलदडीत राहणाऱ्या वेदमूर्ती महादेव भट्ट हरलापूर या आपल्या मित्राला बोलावून, माझे पूज्य वडील बंधू मला हुडकत येत आहेत, लग्नाची गळ घालण्यास येत आहेत, तरी तुम्ही त्यांना अनंत हा आत्ताच लग्न करून घेत नाही म्हणत आहे, कारण देहात असह्य कुष्ठरोग उत्पन्न झाला आहे.
प्रथम हर प्रयत्नाने तो नाहीसा करून मग लग्नाचा विचार करीन. रोग निर्मुक्त होईपर्यंत सर्वथा लग्न करणार नाही असे तो स्पष्ट म्हणतो, असे तुम्ही सांगा असं त्यांना बजावलं आणि दुपारचं जेवण होताच कोणालाही न सांगता अनंतशास्त्री तेथून निघाले. ते बेलदडीजवळ असलेल्या कपट डोंगरावर आले. तिथे त्यांनी एक गुहा पाहून ती स्वच्छ केली आणि तिथे एकांतात भगवत चिंतन करीत ते वास करू लागले. इकडे गुरुनाथ भट्ट कन्या पाहण्यास अनंतशास्त्रास समक्ष घेऊन जावे म्हणून बेलधडीला आले आणि शास्त्र्यांचा शोध करू लागले. ही बातमी समजताच अनंतशास्त्रीच्या मित्रांनी महादेव भट्ट हरलापूर यांनी गुरुनाथ भट्टांना भेटून शास्त्र्यांनी पडवल्याप्रमाणे सर्व हकीकत त्यांना सांगितली. अनंत कुठे गेला आहे असे त्यांनी महादेव भट्टाला विचारले, कारण आपली समक्ष गाठ पडल्यावर तो नाही म्हणणार नाही अशी त्यांना खोल आशा अजून वाटत होती. महादेव भट्ट काल दुपारी जेवण झाल्यानंतर कोणालाही न सांगता अनंतशास्त्री हे जे निसटले ते कुठे गेले मात्र समजले नाही असं जेव्हा सांगितलं तेव्हा ते ऐकून गुरुनाथ भट्ट मनात खेद करीत निरुपायाने घरी परत गेले. अनंतशास्त्री हे त्या थोर अरण्यात कपट डोंगरावर अनुष्ठान करीत 1-2 महिने राहिले. ब्रह्मचर्याच्या कडकडीत पालनाने मानवात चैतन्य, पावित्र्य, बल, शक्ती, स्वावलंबन वगैरेचा उद्भव होतो. दुःखाचा आणि दारिद्र्याचा नाश होतो. पुण्यसंचय आणि पापाचा नाश होतो. त्यामुळे आरोग्य, आनंद, चित्तशुद्धी आणि आत्मबल प्राप्त होते. वरील सर्व प्रवृत्तींचा समुच्चय झाल्यामुळे अनंतशास्त्री तेजपुंज दिसू लागले. असा क्रम चालला असता एके दिवशी पहाटे त्यांना एक स्वप्न पडलं. एक तेजपुंज ब्रह्मचारी त्यांच्या स्वप्नात आला आणि त्याने नुसती चिंता करीत इथे बसण्यापेक्षा इथून जवळ असलेल्या व्यंकटपूरला तू निघून जा, तिथे जाऊन व्यंकटपतीची सेवा कर, म्हणजे तुझी सर्व अंतिम काळजी दूर होईल. तेही निर्जन आणि एकांत स्थळ आहे, तिथे गेल्यास तुझं कार्य होईल यात मुळीच संशय नाही असं सांगितल्याचा अनंतशास्त्र्यांना भास झाला. अनंतशास्त्री तत्क्षणी उठून आश्चर्यचकित होऊन गुहेतून बाहेर आले. चोहोकडे त्यांनी दृष्टिक्षेप केला आणि रोजची उठायची वेळ झाली आहे असे जाणून त्या कमळापतीच्या अपार कारुण्याची प्रशंसा करत त्यांनी प्रातस्मरणास आरंभ केला. त्याच दिवशी व्यंकटपूरला जाण्याचा त्यांनी निश्चय केला. अनंतशास्त्री जन्मास आले तेच मुळी महान भगवत भक्त म्हणून जन्मास आले. मानवाला मोठेपण प्राप्त करून घ्यायचे झाल्यास प्रथम त्याला स्वतःची भूमिका तयार करून घ्यावी लागते. त्यांच्या बाबतीत ती तयारच होती. मग त्यांना संसारात पदार्पण करून जगरहाटीप्रमाणे संसार शृंखला पायात अडकवून घेऊन त्यातच जखडून राहण्यात स्वास्थ्य वाटले नाही, त्यात काय नवल. अजन्म ब्रह्मचारी होऊन देहाचे सार्थक करून घेणं हेच त्यांचं उद्दिष्ट असल्यामुळे सांसारिक बंधनाच्या कल्पनेनं त्यांना काही यातना त्यावेळी झाल्या असतील याची यथार्थ कल्पना त्या दुःखद संसारात सुखद मानून त्यात रमणाऱ्या आम्हा पामरास कशी येणार.
यातील इंगित थोर महात्मेच फक्त जाणू शकतील. वैराग्य सुंदरीशी लग्न झालेल्या अनंतशास्त्र्यांना प्रापंचिक सुखाचा कंटाळा येणं आणि तिकडे त्यांनी मनोनिग्रहाने पाठ फिरवणं हे स्वाभाविक होतं. नजरेसमोर राहिल्यास घरच्या लोकांना आपल्या लग्नाचा मोह आवरणार नाही हे पक्क जाणून त्यांनी गुरुनाथ भट्टांना गुंगारा दिला आणि कपट डोंगरावर ते एकांतात जाऊन राहू लागले. तेथील काळात आपण करीत आहोत ते बरे की वाईट असे मधूनमधून मनात येऊन कदाचित त्यांची मती दोलायमान होत असेल व त्यामुळे आपल्या हातून हे कसे काय निभेल अशी काळजीही त्यांच्या मनात मधून मधून डोकावत असेल. ती दूर व्हावी व मूळ विचाराला पुष्टी मिळून त्याला चालना मिळावी म्हणून तर भगवंताने ब्रह्मचारी वेशाने स्वप्नात येऊन त्यांना मार्गदर्शन करून उत्साहभरीत केले असेच मानणे प्राप्त आहे. अखेर भगवंताचे पाठबळ मिळताच पूर्ण निश्चय करून ते एक दिवस व्यंकटापूर क्षेत्री दाखल झाले. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. प्रकरण 7. व्यंकटापूरचा पूर्व इतिहास. पेशव्यांच्या कालापासून महाराष्ट्रात जिकडे तिकडे देसाई व देशपांडे यांची घराणी विखुरलेली होती. त्याचप्रमाणे ती तेव्हापासून बहुधा कर्नाटकात प्रत्येक गावीही आहेत. त्या काळात हे लोक राजे लोकांना आपल्या कुवतीप्रमाणे मदत तर करीतच, पण सहकार्यही देत असत. या कामगिरीबद्दल राजे लोक त्यांचा गौरव करीत आणि त्यांना पुष्कळ जमीनही देत असत. यांच्यापैकी पुष्कळांनी कुलकर्णी व पाटीलकी वतनेही मिळवली होती व ते सरकारची नोकरीही बजावीत असत. अशा तऱ्हेने स्वातंत्र्याच्या काळात मिळवलेले अगर पूर्वापार चालत आलेले आणि टिकवून धरलेले हे हक्क होते. 19व्या शतकातील नव्या स्वातंत्र्ययुगास या लोकांना त्या हक्कास मुकावं लागलं, हा केवढा दैव दुर्विलास. असो, धारवाड जिल्ह्यातील गदग तालुक्यात डंबळ या गावी देसाईंचे एक अत्यंत प्रसिद्ध घराणे होते. येथील देसाई सदाचार संपन्न, देवद्विजावर निष्ठा ठेवणारे, अत्यंत धार्मिक व भाविक असे होते. तसेच ते अत्यंत दानशूर असल्याबद्दल त्यांची ख्याती होती. तिरुपती व्यंकटेश हे त्यांचं कुलदैवत असल्यामुळे श्री व्यंकटपतीवर त्यांची अचल भक्ती आणि नितांत विश्वास होता. दररोज अनन्य भक्तीने श्री व्यंकटेशाची ते पूजा करत असत. त्या लक्ष्मीपतीच्या कृपाकटाक्षाने त्यांच्या दुरितांचे निवारण होऊन त्यांना अपार सुखसंपत्ती प्राप्त होऊन ती स्थिरावली असल्याचा त्यांचा दृढ विश्वास होता. त्यामुळे ते दरवर्षी नवरात्रोत्सवाच्या वेळी भुवैकुंठ म्हणून मानलेल्या आणि प्रसिद्ध असलेल्या श्री तिरुपतीच्या दर्शनाला न चुकता नेमाने जात असत. कसल्याही कठीण परिस्थितीत सुद्धा त्यांनी आपल्या परिपाठात खंड पडू दिला नव्हता. असं असताना कालमानाने देसाई यांना वृद्धापकाळानं घेरलं. त्यामुळे त्यांचं देहस्वास्थ्य नाहीसं झालं आणि त्याच कारणाने एके वर्षी त्यांना तिरुपतीत जाता आलं नाही. त्या काळी गोविंदराज पट्टणापर्यंत बैलगाडीने जाता येत होतं. तेथून पुढे पायी डोंगर चढून तिरुपतीला जावं लागत असे. त्यामुळे प्रवासाचे फार कष्ट सोसावे लागत असत. त्या साली श्रीनिवासाचे दर्शन घडले नाही ही गोष्ट देसाईंच्या मनाला फार लागली.
ते अस्वस्थ झाले आणि त्यांनी तिरुपती व्यंकटेशाचे दर्शन झाल्याखेरीज अन्नग्रहण करणार नाही अशी घोर प्रतिज्ञा केली आणि सर्व जगाचे रक्षण करणाऱ्या श्री व्यंकटपतीची सेवा काही एक न खाता न पिता करण्यास सुरुवात केली. देवाधिदेवा, या तुझ्या पामर भक्ताला या साली तू आपल्या दर्शनापासून का वंचित केलंस? देवाधिदेवा, या तुझ्या पामर भक्ताला या साली तू आपल्या दर्शनापासून का वंचित केलंस? या भक्त सेवकाचा असा कोणता अपराध तुझ्या दृष्टोपत्तीस आला की ज्यासाठी तू त्याचा आव्हेर केलास, ते तरी सांग. या उपर तू दर्शन देणार नसशील तर प्रायोपवेशन करून प्राणत्याग करीन अशी तळमळ व्यक्त करणारी धमकीही त्यांनी व्यंकटपतीला दिली आणि त्याप्रमाणे ते आचरणात आणून शरीराच्या अस्वास्थ्य अवस्थेतही रात्रंदिवस त्यांचं अखंड ध्यान चालू ठेवलं. भगवंत हा भक्ताभिमानी आहे. भक्ताच्या अंतरीची तळमळ त्याला एकदा पटली म्हणजे तो त्या भक्ताची क्षणभर देखील उपेक्षा करत नसतो. भक्तवत्सल हे त्याचं ब्रीद आहे. भक्ताचे संकट निवारण्यास तो सर्व कामे बाजूला ठेवून उत्सुकतेने धाव घेतो अशी ख्याती आहे. मग ते तर भक्तावर ओढवलेले प्राणसंकटच. अशा वेळी कसा बरे तो न येता राहील? तसे झाल्यास भक्त लोकांनी त्याला दिलेली कृपानिधी, करुणासागर, आपद बांधव वगैरे संबोधने फोर ठरतील. भक्तोत्तम देसाई यांची तळमळीची हाक ऐकून देसाई यांच्यावर अनुग्रह करण्याकरता तिरुपती श्री व्यंकटेशाने धाव घेऊन स्वप्नात त्यांना दर्शन देऊन, भक्तश्रेष्ठा, दर्शन न घडल्याबद्दल रंजीस होऊ नकोस. वार्धक्यामुळे तुला दर्शन घडू शकले नाही. उत्तरोत्तर तेथवर येण्याचे परिश्रम तुला झेपणार नाहीत हे जाणून तुला नित्य दर्शन घडून तुझी तळमळ शांत व्हावी या उद्देशाने तुझ्याच गावच्या उत्तरेकडील डोंगर पठारावर मी येऊन राहिलो आहे. मी असल्या ठिकाणी माझ्यावर उकिरडा माजला आहे. मी असलेल्या ठिकाणी माझ्यावर उकिरडा माजला आहे. तरीही माझ्यावर रोज गोक्षीराभिषेक होत असतो असे सांगितले. तसेच तो उकिरडा काढून स्वच्छ केला असता त्या ठिकाणी वनमाला विभूषित अशा माझ्या सुंदर मूर्तीचे तुला दर्शन होईल. त्यानंतर माझी पूजा करून नैवेद्य समर्पण कर आणि प्रसादाचा स्वीकार करून पारणे सोड, त्यामुळे तुझं कल्याण होईल. अशा तऱ्हेने सूचना देऊन आशीर्वाद देऊन तो गुप्त झाला. स्वप्नात दिसलेली ही मनमोहक मूर्ती अदृश्य होताच देसाई यांना जाग आली. आनंदाती हर्षाने त्यांचं अंग रोमांचित झालं. भगवंताच्या दयाळूपणाचं आणि भक्तप्रेमाचं प्रत्यंतर आल्यामुळे देसाई भगवंताचे गुणगान करू लागले. गदग तालुक्यातील सोरटूर गावीही देसाईंच्या जमिनी, घर आणि उत्पन्न असल्यामुळे केव्हा केव्हा देसाई सोरटूरातही मुक्काम करत असत. ही घटना घडल्यावेळी त्यांचा मुक्काम सोरटूर गावी होता.
येथे त्यांचा एक सुंदर भव्य वाडा होता. गोशाला, घोड्यांची पागा, गाडीखाना वगैरे त्यांच्या घराण्याच्या ऐश्वर्याची प्रतीके तिथे होती. देसायांच्या जमिनीची क्षेत्रसीमा डंबळपासून सोरटूरपर्यंत होती. सोरटूर इथली जमीन सुपीक असल्यामुळे फार करून देसाई तिथेच राहत असत. कारण परत्वे डंबळला जात असत. आता भगवंताचा शोध कुठे आणि कसा करायचा या एकाच विचारानं त्यांचं मन व्यग्र झालं होतं. थोड्याच वेळात उजाडलं. सहस्र रश्मीने आपला मंगलप्रद कोमल किरणांनी पूर्व दिशा उजळून टाकली. देसायांनी प्रातर्विधी आटोपला आणि श्रीनिवासाच्या शोधार्थ बाहेर पडावं असा विचार मनात चालू असतानाच आणखी एक घटना घडली. या देसायांच्या घरी दुभत्या गायी पुष्कळ होत्या. त्यावर देखरेखीस एक स्वतंत्र गडी होता आणि त्या गाडीची जोपासनाही तो उत्तम प्रकारे करीत असे. हिंदूंना गायी म्हणजे देवता स्वरूप आणि अखिल जगाला आपल्या अमृतोपम दुग्धधाराने तृप्त करणाऱ्या गायी मातृस्वरूप. परोपकार या एकमेव दृष्टिकोनातून विचार केला तरी गोमातेला मानवाच्या हितासाठीच परमेश्वराने जन्माला घातली असली पाहिजे असे दिसते. असो, या सुमारास शेकडो दुभत्या गायींपैकी एक गाय नुकतीच व्याली होती. पण व्याल्या दिवसापासून ती धारच देत नसे आणि वासरासही पाजीत नसे. असे का घडते याचा उलगडा कोणालाच होईना. घरची मालकीण मात्र स्त्री स्वभावानुसार त्या गरीब बिचाऱ्या गुराखी नोकराचा संशय घेऊन त्याला बोलत असे. इतर गायींबरोबर ती गाय रानात गेली म्हणजे मात्र सगळ्या गायीत न मिसळता डोंगर पठारावरील एका उकिरड्याच्या आसपास चरत असते. हे त्याच्या ध्यानात आल्याने एक दिवस तो त्या गायीच्या पाळतीवर राहिला. त्या दिवशी संध्याकाळी ती गाय उकिरड्यावर उभी राहून चारही स्तनातून दुधाच्या धारा त्यावर सोडित असलेली त्यांना दिसली. ते पाहून तो आश्चर्यचकित झाला आणि ही हकीकत यजमानांना कळवण्याचं त्यांनी ठरवलं. दुसऱ्या दिवशी गायी चरण्यास घेऊन जाण्यापूर्वी यजमान श्रीनिवासाच्या शोधार्थ जाण्याचा विचार करीत बसले असताना तो गडी देसाईंजवळ गेला आणि मुजरा करून, मालक, जी गाय व्याला दिवसापासून घरी कोणालाही दूध देत नाही आणि वासरालाही पाजत नाही, ती रानात गेल्यावर आम्ही शेण गोळा करण्यास हिंडू लागलो की तेथील उकरड्यातील वारुळावर दुधाच्या धारा सोडीत उभी राहते असे काल दिसून आले आहे. आजपर्यंत हा सुगावा न लागल्याने रोज मालकीणबाईंची बोलणी मला खावी लागत असत. त्यामुळे त्या शोधात असलेल्या मला काल आकस्मिकपणे ही घटना दिसली. रानात गेल्यापासून इतर गायीत न मिसळता ती गाय उकिरड्याच्या आसपास चरत होती आणि संध्याकाळ होताच वारुळावर जाऊन उभी राहिली आणि दुधाच्या धारा सोडू लागली. हे मी समक्ष पाहिले असल्यामुळे आपल्याला कळवण्यास आलो आहे. माझ्या सांगण्यावर विश्वास बसत नसेल तर माझ्याबरोबर समक्ष रानात येऊन स्वतः पाहून खात्री करून घ्यावी.
अशी विनंती करून पुन्हा एकवार मुजरा करून तो उभा राहिला. स्वप्नातील हकीकतीची सत्यता अशी पडताळून पाहायची म्हणूनच चिंतामग्न झालेल्या देसायांची काळजी गुराख्याचे हे बोलणे ऐकून नष्ट झाली. त्यांना कमालीचा आनंद झाला आणि मी तुझ्याबरोबर रानात येतो, जरा थांब असं त्यांनी गुराख्याला सांगितलं. भगवंताच्या दर्शनाला स्नान न करता जाणं योग्य नव्हे असे ठरवून घाईगडबडीने त्यांनी स्नान उरकलं. संध्या वंदनादी अनेक आटपून नारळ, फुले, फळे वगैरे सामुग्री बरोबर घेऊन जनावरे हाकून नेणाऱ्या गुराख्याबरोबर ते डोंगराकडे गेले आणि गायीची लीला पाहण्यासाठी म्हणून तिच्यावर पाळत ठेवून एका बाजूला झाडाच्या सावलीत बसून राहिले. ती गाय एकसारखी वारुळाजवळ चरत होती व वेळ होताच वारुळावर दुधाच्या धारांचा अभिषेक करत उभी राहिली. हे पाहून भाविक देसाईंना आनंदाचं भरतं आलं. श्री व्यंकटपतीने स्वप्नात दर्शवलेली क्षीराभिषेक होत असलेली हीच ती जागा अशी त्यांची खात्री झाली. लागलीच त्यांनी गड्याला ते वारुळ आणि तो उकिरडा सावकाश खणायला आणि बाजूला करायला सांगितलं. त्या उकिरड्याच्या तळाशी लहानसा एक काळा दगड लागताच खणण्याचं त्यांनी बंद करवलं आणि तो दगड आजूबाजूने हळुवारपणे मोकळा करून घेतला. आश्चर्याची गोष्ट अशी की देसाईंना त्या दगडावर रेखांकित श्रीनिवासाची आकृती दिसली. एवढेच नव्हे तर त्यावर मनोहर फुलांची वनमालाही टवटवीत स्थितीत असलेली आढळली. देसाईंना परमानंद वाटला. वर खताचा एवढा ढीग असून देखील त्याखाली टवटवीत फुलांची माला सापडलेली पाहून देसाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू डबरले. भगवंताच्या अगाध लीलेचं कौतुक करत ते आनंदाने नाचू लागले. स्वयंभू मूर्तीच्या दर्शनाने देसायांचा उत्साह दुणावला. ती सगळी जागा त्यांनी स्वच्छ करून घेतली. आणलेल्या सामुग्रीने श्री व्यंकटाची पूजा करून नारळ समर्पण केला आणि फळांचा नैवेद्य दाखवला. नंतर कर्पूरारती ओवाळून साष्टांग नमस्कार करून हात जोडून प्रार्थना केली, देवा, मला तुझ्या दर्शनास येता आले नाही म्हणून जेवणखाण सोडून रात्रंदिवस तुझ्या दर्शनाचा ध्यास घेतल्यामुळे माझ्यासाठी इतक्या लांबीवर येऊन अशा स्थितीत मला दर्शन दिलंस, हे केवढे माझ्यावर उपकार झाले. एवढंच नाही तर दररोज या दीन भक्ताला तुझी सेवा करता यावी म्हणून तू इथेच वास्तव्य करण्याचं ठरवलंस. या तुझ्या कारुण्यपूर्ण महतीची प्रशंसा करावी तेवढी थोडीच आहे. खरोखर तुझ्या पुण्यतम दर्शनाने मी धन्य झालो आहे. अशा प्रकारे स्तुती करून देसायांनी तीर्थप्रसाद भक्षण केला आणि श्री व्यंकटपतीच्या अगाध महिम्याचे स्मरण करीत ते घरी परतले. देसाईंनी पुढे या गावी एक लहानसे घुमटीवजा देवालय बांधण्याची व्यवस्था केली. त्या वर्षीचा नवरात्र महोत्सवही विधिपूर्वक त्यांनी तिथेच साजरा केला. श्री व्यंकटपतीचा खर्च चालावा म्हणून तेथल्या आसपासच्या जमिनी त्यांनी देवाला नेमणूक करून दिल्या आणि त्या जमिनीची देखरेख कुडलगी मठाच्या स्वामींकडे सोपवली. बरेच दिवस त्या जमिनी त्यांच्याकडे होत्या आणि उत्पन्नही मठाकडेच जमा होत असे. सांगली संस्थानात मोडणारा शिरहट्टी तालुका, त्या तालुक्याचं शिरहट्टी गाव सोरटूनपासून 2 मैलावर आहे.
17व्या शतकाच्या अखेरीस गोविंदराव जोगळेकर नावाचे महालकरी शिरहट्टीस होते. ते कालवश झाल्यावर त्यांची साध्वी पत्नी सखुबाई ही आपल्या एकुलत्या एक लहान कन्येला घेऊन श्री व्यंकटपतीच्या सेवेसाठी श्री व्यंकटपुरास राहू लागली. तिने तिथे स्वतःसाठी एक खोली बांधवली आणि त्यात ती राहू लागली. जरी तिथे छोटेखानी देवळाची उभारणी झाली तरी स्वयंभू श्री व्यंकटेशाचा बोलबाला झाला. जरी श्री व्यंकटेशाच्या दर्शनास भक्तगण येऊ लागला तरी कोणालाही तिथे वस्ती करण्याची इच्छा होत नसे. एकतर तशी तेथे जागाही नव्हती आणि दुसरं म्हणजे देवस्थानच्या भोवती भयानक अरण्य आणि डोंगर पसरले होते. आलेले भक्तगण श्रीपतीचे दर्शन घेऊन मुक्कामाला जवळच्या सोरटूर, एलीसुरुंग अशा गावी जात असत. देवस्थानच्या आसपास झाडे झुडपे असल्यामुळे भूतपिशाच आणि हिंस्त्र प्राण्याचे जरी भय होते तरी देखील सेवा तत्पर सखुबाई मात्र मोठ्या धैर्याने आपल्या मुलीसह आपले उर्वरित आयुष्य श्री व्यंकटेशाच्या सान्निध्यात आणि सेवेत घालण्याचे ठरवूनच तेथे वास करू लागली. ही साध्वी देवस्थानासाठी गावोगाव संचार करीत असे व मिळालेले सर्व द्रव्य त्या भगवंतास समर्पण करत असे. त्याचप्रमाणे श्रीपतीची सेवा करण्याकरता आणि दर्शन घेण्याकरता आलेल्या भक्तांना यथाशक्ती मदतही करत असे. अशा तऱ्हेने साध्वी सखुबाईने श्री व्यंकटेशाची सेवा बरीच वर्षे केली. तिची मुलगी जसजशी मोठी होऊ लागली तसतसे लोक सखुबाईस मुलीचे लग्न केव्हा, कुठे, कसे, कोणाशी करणार असा बोचक प्रश्न विचारून भंडावीत असत. तेव्हा ती आपण आपल्या मुलीचं लग्न श्री व्यंकटपतीशीच लावणार असं बेलाशक सांगून टाकून त्यांची तोंड बंद करत असे. त्या सखुबाईमुळेच तेथे आलेल्या भक्तजनांना थोडा बहुत का होईना आसरा मिळत असे. त्या देवालयाचे महाद्वार जे हल्ली दिसत आहे त्याला मूर्त स्वरूप देणारी सखुबाईच. तिनेच ते बांधवले. सखुबाई संचार करून जो निधी जमवत असे त्यातील काही ती बँकेतही ठेवत असे. तो निधी इतका साठला की त्याच्या व्याजातून देवाचा नंदादीप चालवला जात होता. तिने तो सर्व निधी देवाला समर्पण केल्यामुळे तिच्या अंतिम इच्छेप्रमाणे अद्यापही नंदादीपाची व्यवस्था त्या निधीच्या व्याजाच्या रकमेतूनच आज तगायत चालू आहे. सखुबाई केव्हा कालवश झाली आणि तिच्या मुलीचं पुढे काय झालं हा इतिहास जरी उपलब्ध होत नसला तरी एवढं मात्र निश्चित की ज्यावेळी आमचे चरित्रनायक अनंतशास्त्री दृष्टांतातील आदेशाप्रमाणे व्यंकटपुरास गेले त्यावेळी सखुबाई वारली होती आणि तिची मुलगी तिथे नव्हती. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.